नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण Decrease Immunity किंवा ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती म्हणतो, जी कमी होते, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. अनेक आमच्याकडे पेशंट येतात बघा, पॅरेंट्स आपल्या मुलींना मुलांना घेऊन येतात की आमच्या मुलं वारंवार बिमार पडतात, वारंवार आजारी होतात. थोडं जरी वातावरणामध्ये बदल झाला किंवा थोडं जरी खाण्यामध्ये काही चेंज झाला तर लगेच त्यांना ताप येतो, सर्दी होते, खोकला होते, कोणाला गळ्यामध्ये वारंवार इन्फेक्शन होत असते. तर हे कशामुळं होतं? तर बघा, ज्यांची इम्युनिटी ही कमी कमी होत जाते, मग एकतर त्यांचं डाएट बरोबर नसेल किंवा वारंवार वारंवार आजारी होऊन वारंवार खूप साऱ्या मेडिसिन्स, औषधी, जसं आपण काही तब्येत बिघडली की वारंवार मुलांना खूप साऱ्या मेडिसिन्स देतो, कोणी पेनकिलर्स देतात, अँटीबायोटिक्सचा खूप जास्त वापर, म्हणजे थोडं जरी व्हायरल जरी असेल तरी आपण अँटीबायोटिक्स देऊन देतो मुलांना. तर ह्या छोट्या छोट्या काही चुका असतात आपल्या की ज्याच्यामुळे मुलांची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे, जी इम्युनिटी आहे, ही कमी कमी होत जाते. जर त्यांचा डाएट बरोबर नसेल, त्यांच्या जेवणाकडे जर पॅरेंट्सचं बरोबर लक्ष नसेल किंवा मुलं व्यवस्थित जेवत नसतील तर त्याच्यामुळे सुद्धा मुलांची इम्युनिटी ही कमी होऊन जाते. आणि ही रोगप्रतिकारक शक्ती एकदा जर कमी झाली तर याच्यामुळं काय होतं की मुलं वारंवार आजारी पडायला लागतात. मग थोडं जरी चेंज झालं तरी लगेच सर्दी होणार, लगेच खोकला होणार, लगेच लूज मोशन होणार, ताप वारंवार त्या मुलांना मुलींना येणार. तर अशा केसेसमध्ये तुमचं रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, तुमची इम्युनिटी ही वाढवण्यासाठी होमिओपॅथीचं औषधी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. कारण बघा, जो बेस आहे, जे मूळ आहे, जे फंडामेंटल्स ऑफ होमिओपॅथी आहे की होमिओपॅथीचं मेडिसिन he patient as a whole, म्हणजे पेशंट एक इंडिव्हिज्युअल, प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा डिफरंट आहे आणि पेशंट ॲज अ होल म्हणून विचार करतो. फक्त तुम्हाला शारीरिक लक्षणं काय आहे याच्यावर विचार करून औषध न देता पेशंट ॲज अ होल त्याचं टोटल सिम्टोमॅटिक त्याचं ट्रीटमेंट न देता त्याला मायाझमॅटिक डायग्नोसिस करून होमिओपॅथीच्या औषधांचं सिलेक्शन हे करण्यात येतं. तर होमिओपॅथिक औषधी काय काम करतं? तर होमिओपॅथीच्या मेडिसिन्स ही तुमची इम्युनिटी वाढवण्याचं काम करतं. होमिओपॅथीमध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल अशा औषधी नसतात. होमिओपॅथीमध्ये तुमच्या शरीराचीच इम्युन सिस्टीम, म्हणजे तुमच्या शरीराचा जो फोर्स आहे, व्हायटल फोर्स, त्याची एनर्जी वाढवण्याचं काम होमिओपॅथीच्या औषधी करतात. म्हणजे ॲटोमॅटिक तुमच्या डिसीज जो फोर्स आहे त्याच्यावर तुमची इम्युनिटी वाढवून तुमचा व्हायटल फोर्स तो तिथे काम करेल. म्हणजे तो जो डिसीजची जी एनर्जी आहे ती कमी होऊन जाईल तुमच्या व्हायटल फोर्सच्या एनर्जीमुळे आणि तो आजार जो आहे तुमचा हा समूळ नष्ट होऊन जाईल. म्हणून होमिओपॅथीच्या औषधीने तुमचं इम्युनिटी वाढवण्यासाठी, वारंवार मुलं जर आजारी होत असतील, वारंवार त्यांना ताप होत असेल, खोकला होत असेल, सर्दी होत असेल, तर याच्यासाठी होमिओपॅथीचं औषधी खूप अनेक पेशंट येतात बघा आमच्याकडे, ज्यांना आता काही कंप्लेंट नाही, ज्या मुलांना 8-8 दिवसात जे आजारी पडायचे किंवा त्यांना 8-8 दिवसांनी मेडिसिन, अँटीबायोटिक हे ते द्यावं लागायचं.
तर असे पेशंट जे आहे त्यांना आता वारंवार होमिओपॅथीचे औषध, म्हणजे रिकरन्सी आहे तुम्हाला इन्फेक्शन होण्याची, ती रिकरन्सी कमी झालेली आहे. आणि नॉर्मली आपल्याला वेदर चेंज झालं किंवा वर्षातून 2-3 वेळा ताप येणं किंवा सर्दी होणं it's common. परंतु जर तुम्हाला महिन्यातून 3-3 4-4 वेळा जर तुम्हाला आजारी होत आहे, ताप येत आहे तुम्हाला, तर it's not common. कारण याच्यामध्ये तुम्हाला इम्युनिटी कमी झाल्यानंतर वारंवार मेडिसिन, मग तुमचं वेट वाढत नाही मुलांचं, ठीक आहे, वीक राहतात, त्यांची एकाग्रता जी आहे, स्मरणशक्ती ही सुद्धा हळूहळू कमी होते, कारण मुलं चिडचिड चिडचिड व्हायला लागतात. आपण बघतो अनेक मुलं आहे जे खूप चिडचिडपणा त्यांच्यामध्ये असतो, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा घरी आपण मुलांना काही सांगितलं, आईवडिलांनी काही सांगितलं तर ते चिडतात, त्याला लक्ष देत नाहीत किंवा ते कॉन्सन्ट्रेट त्या गोष्टीवर करू शकत नाहीत. तर अशासाठी सुद्धा होमिओपॅथीचं औषधी चांगल्या प्रकारे काम करते. मुलांची इम्युनिटी वाढवण्यासोबत त्यांची एकाग्रता, त्यांचं स्मरणशक्ती आणि त्याला म्हणजे त्याचा पूर्ण सोल, बॉडीचा जो सोल आहे, फिजिकल, मेंटल, हे त्याला व्यवस्थित स्ट्रॉंग ठेवण्यासाठी औषधं हे काम करतात. सोबत तुम्हाला मुलांचं डाएटकडे लक्ष द्यायचं आहे, त्यांचं योग्य डाएट हे झालेलं पाहिजे. बाहेरचं खाण्याचं प्रमाण मुलांचं खूप वाढलेलं आहे. जंक फूड मुलं खातात, चायनीज खूप प्रमाणात बाहेरचं ते खातात, पॅकेट फूड खातात. जसं आता आपण बघतो की बर्गर, पिझ्झा, याच्यामुळे काय होतं की मुलांची इम्युन सिस्टीम ही कमी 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 होत जाते, कारण त्यांचं डायजेशन डिस्टर्ब होतं. ह्या सगळ्या बाहेरच्या खाण्याने त्यांना कन्स्टिपेशनचा त्रास होतो, अनेक मुलांना जंताचा त्रास होतो, अनेक मुलांना नेहमी नेहमी पोटात दुखण्याचा त्रास असतो, कोणाला वारंवार थोडं जरी खाल्लं तरी लॅट्रिनला जावं लागतं. काही काही पेशंट असं आहे की त्यांचं पोट साफ होत नाही. तर असे अनेक मिक्स इन्फेक्शन्स हे पेशंटला होत राहतात. तर अशा याच्यामध्ये आपल्याला त्याला योग्य डाएट देणं खूप महत्त्वाचं आहे बघा, कारण योग्य आहार आज हे वाढतं वय असतं मुलांचं आणि या ग्रोईंग एजमध्ये त्यांना जर आपण आज बरोबर डाएट दिलं नाही तर पुढे चालून त्याचे दुष्परिणाम आपल्याला बघायला हे मिळू शकतात. तर आपण घरी बनवलेलं ताजं ताजं त्याला अन्न जेवायला द्या, परत फ्रूट्स द्या, व्हेजिटेबल्समध्ये तुम्ही जेवढं चांगलं त्यांना जे आवडतं ते द्या, पण ते त्या फॉर्ममध्ये द्या की घरी बनवलेलं. पण तुम्ही जर जंक फूड त्या मुलांना देत असाल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या आरोग्याशी खेळत आहात. आपण आपला त्रास कमी करण्यासाठी किंवा वेळ नाही आपल्याकडे हे म्हणून आपण मुलांना मोबाईलचा वापर म्हणा किंवा जा बाहेरून काहीतरी घेऊन ये आणि खाऊन घे, मुलं जिद्द करतात, रडतात, चिडचिड करतात. तर याच्यासाठी आपल्याला थोडंसं बसून विचार करण्यासारखं आहे की याच्यात हे कशामुळे होतं आहे आणि आपण त्याच्यामध्ये का बदल केला पाहिजे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये. तर मोबाईलचा यूज मुलांचा कमी झाला पाहिजे, त्यांचा योग्य डाएट आहार हे राहिला पाहिजे आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी नक्कीच तुम्ही होमिओपॅथीचं औषध द्या. असे आमचे पेशंट आहेत की साधा ताप जरी येईल, सर्दी जरी होईल तरी ते होमिओपॅथीचंच औषधी हे मुलांना देतात. परंतु जर तुम्ही डिसीज खूप क्रॉनिक झाला, खूप मिक्स इन्फेक्शन झाले, मग तेव्हा तुम्ही मग डॉक्टरांकडे जेव्हा आपण येतो मग तो आजार दुरुस्त व्हायला वेळ होतो. तर अशा जर प्रॉब्लेम्स आपल्या लहान मुलांमध्ये कुठे दिसत असतील तर नक्कीच स्टार्टिंगपासून तुम्ही जर हे मेडिसिन दिलं ना तर तुमच्या मुलांची मेंटल ग्रोथ आणि फिजिकल ग्रोथ या दोन्हीसाठी सुद्धा होमिओपॅथीचं औषधी चांगलं काम करतात. तर नक्कीच आपण या गोष्टीचा विचार करावा आणि मुलांना मोबाईलपासून नक्कीच दूर ठेवा. Thank you, धन्यवाद.